आमच्या लग्नाला नुकतेच 5 महिने झाले होते. या 5 महिन्यात तिला आपल्या नवऱ्याची जाणीव होती. आपल्या नवऱ्याला काय हवे काय नाही ती या सर्व गोष्टी जबाबदारीने पार पाडायची. तिच्या घरात नवरा, सासू आणि ती तिघंच होते. नवरा मल्टीनॅशनल कंपनीत कामाला होता. त्याला चांगला पगारही होता. घरात कोणत्याच वस्तूची व पैशांची कमी नव्हती. पण नवरा अतिशय उत्तेजित होता. वेळ मिळाला की सिक्सर मारणे त्याला फार आवडायचे. मग घरात कोणतीही सिच्युएशन असो, म्हणजेच क्रिकेटच्या भाषेत सांगितले की तो नो बॉल असला तरी त्यावर छक्काच मारायचा. त्यांच्या अशा स्वभावाने ते मला फार मनापासून आवडायचे. आणि आठवड्याच्या गुरुवारी त्यांचा उपवास असायचा. अचानक यांच्या मामांचे सासरे वृद्धापकाळाने देवाज्ञा झाले. त्यांच्या अंत्यविधीसाठी माझ्या सासूंना अचानक गावी जावे लागले. घरात फक्त आम्ही दोघेच नवरा बायको. आज गुरुवार आणि त्यांचा उपवासही होता. अहो, आज तर उपवास आहे ना तुमचा? मी खिचडी केली आहे. परत म्हणू नका माझ्यामुळे उपवास मोडला म्हणून. किचनमध्ये साबुदाणा खिचडी परतत असताना ती बेडरूममध्ये कामाला जाण्यासाठी तयार होणाऱ्या नवऱ्याला म्हणाली. हो हो, आहे उपवास माझा, आणि ते पण लक्षात आहे माझा. तयार होत बाहेर आलेला नवरा किचनकडे येत म्हणाला. हळुवारपणे पावले टाकत येत तो किचनच्या चौकटीजवळ उभा राहिला. किचनच्या कट्ट्याला रेलून हातात उलथनं घेऊन कढईमध्ये खिचडी परतत असताना तिचीच ती कोणतीतरी गाण्याची धून गुणगुणत होती. किचनमध्ये काम करत असताना गाणे म्हणणे तिला फार आवडायचे. मग ते ओल्ड साँग असो का न्यू साँग असो, ती आपल्या तोंडातून बडबडतच असे. तिने लालसर हिरवट रंगाची साडी आणि खोल गळ्याचा बॅकलेस ब्लाऊज घातला होता. ती अधिकच सुंदर व मादक दिसत होती. तिच्या रंगाकडे आकर्षित होऊन त्याला तिची गोरीपान पाठ पाहिल्यानंतर तिला मिठी मारल्या वाचून राहावेना. हळूच पावले टाकत त्याने तिच्या कमरेत हात घातला आणि मानेत तोंड खुपसत खांद्यावर ओठ टेकवले. अचानक कमरेभोवती आवळलेल्या हाताने ती जराशी दचकली. हा माणूस आज नक्कीच नो बॉलवर सिक्सर मारणारच, ती स्वतःशीच म्हणाली. खांद्यावर त्याच्या ओठांची जाणीव होताच तिने मान मागे टाकत त्याला जागा करून दिली.
आणि खोटी तक्रार करत म्हणाली, सोडा मला. या व्यतिरिक्त दुसरं काम नाहीये का तुम्हाला? आणि कामाला जायचं नाही का आज? उशीर होतोय तुम्हाला आणि मला पण. ती तोंडाने त्याला सोडा म्हणत होती, पण त्याचा स्पर्श अनुभवत तिचं शरीर हळूहळू त्याच्या अंगावर दाबतही होती. तू सोडा म्हणते खरं, तुझे फक्त शब्द म्हणतायत दूर जा, पण तुझं शरीर मला जवळून घ्यायला सांगतंय. पोटावरती हात फिरवत वर सरकवत तिचे हळूच दाबत तो म्हणाला. तिच्या तोंडातून एक मादक सुस्कारा बाहेर पडला. ओह, अहो मला उशीर होतोय. तुम्हाला वेळ होत नाहीये का कामाला जायला? हाताने गॅस बंद करत ती त्याच्या अंतरावर रेलून उभारली. हो का? माझ्या शरीरातल्या मनातलं तुम्हाला कसं कळतं हो? तिने त्याच्याकडे मान वळवत मादकपणे हसत बोलली व त्याला मिठी मारून त्याच्या कानाच्या पाळीचा तिने हलकासा चावा काढला. अरे हे काय असं? म्हणजे सकाळी सकाळी तुझ्याही इच्छा लवकर जागृत होतात. ओ. आणि त्याने तिच्याभोवती असलेली मिठी अधिकच घट्ट केली. तिचा ओरजावर असलेला दाब अधिकच वाढवत तो म्हणाला. तिच्या घशातून एक जोराचा हुंकार बाहेर पडला. अहो हळू, बायको आहे मी तुमची, कोणी प्लॅस्टिकची बाहुली नाही. एवढ्या जोराने दाबू नका. त्याला हाताने सारून ती त्याच्यापासून दूर झाली. हे पहा, असं योग्य नाही. उपासाच्या दिवशी काही करू नये असे म्हणतात, पाप असते ते. किचनच्या कट्ट्यावरती कंबर टेकवत त्याच्याकडे खड्याळपणे साडीची पिन काढून पाहत ती म्हणाली, असं कोणी सांगितले तुला की उपवासाच्या दिवशी काही करत नाही म्हणून? उपवासाच्या दिवशी असं बायकोसोबत चाळे करत नाही. बहुतेक चाळे उपासाला चालतात, पण जवळ येऊन रिकाम्या जागा भरायची परवानगी नसते. मग उपवासाला दूध चालतं की? तिचा पदर बाजूला करून तिच्याच छातीतून तोंड खुपसत तो म्हणाला. काही काय बोलतात तुम्ही, अगदी पांचट आहात. त्याच्या बोलण्याने ती जराशी लाजली, पण पुढच्या क्षणी ती लाज बाजूला सारत तिने त्याचं डोकं अधिकच आत दाबलं. फक्त म्हशीचे दूध चालतं, बाकी दुसऱ्या दूध चालत नाही उपवासाला. हो, मी पण फक्त दूधच सांगतोय तुला, दुसरं काही चालत नाही. कळतंय मला. त्याच्या स्पर्शाने उसासे टाकत ती म्हणाली. हो, आज फक्त दूध प्यायचं आणि खिचडी खायची. खिचडी वाढू का मग तुम्हाला? त्याला मुद्दाम दूर सारत ती म्हणाली. सकाळी सकाळी काय नाटकं लावली बाई ह्या माणसाने. अहो, वाढू का मग खरंच खिचडी तुम्हाला? पण मनातल्या मनात तिला पण आपल्या नवऱ्याला दूध द्यावेसे वाटत होते. त्यावर तो म्हणाला, नाही, अगोदर दूध मग खिचडी. तिच्यापासून दूर व्हायचं टाळत तो म्हणाला. त्या दिवशी त्यांच्या पोटाचा उपवास झाला असला तरी त्यांनी मन भरून अंतर्मनाचा प्रणय केला होता. katha छोटीशी होती पण छान होती, म्हणून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.